मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या PhD entrance taste 2024 संदर्भातला. मित्रांनो, कालही आपण या विषयावर व्हिडिओ पब्लिश केलेला आहे आणि आजही त्याच्यामध्ये काही गोष्टी बाकी होत्या सांगण्याच्या, तर त्या सांगण्यासाठी आज पुन्हा एक नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करत आहे. तर बघा, परीक्षा जी आहे म्हणजेच PhD entrance test PET परीक्षा ही 3 ऑक्टोबर 2024 रोजी विद्यापीठ कंडक्ट करणार आहे. 10 सप्टेंबर 2024 रोजी एक प्रोव्हिजनल लिस्ट विद्यापीठाने पब्लिश केली आणि ह्या लिस्ट ज्या आहेत ह्या सब्जेक्टनुसार तुम्हाला बघायला मिळालेल्या आहेत आणि त्या सब्जेक्टनुसार लिस्ट बघत असताना जर काही त्याच्यामध्ये त्रुटी असेल तर त्या त्रुटी काय आहेत, काय रिमार्क्स आहे, काय स्टेटस आहे आणि काय अपलोड करायचं आहे याचे गाईडलाईन्स जे आहे विद्यापीठाने तुम्हाला दिलेले आहे. आता रिमार्क किंवा स्टेटस जे आहे ते तुम्हाला काळजीपूर्वक बघायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरीफाय असं जर तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये आलेलं असेल तर याचा अर्थ आहे की तुम्ही ज्या काही सर्व शैक्षणिक बाबी ज्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि जर डॉक्युमेंट not verified किंवा काही त्रुटी काही स्टेटसमध्ये दिसत असेल तर त्या तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत असं त्यांनी एकत्रित सांगितलेलं आहे. जे काही डॉक्युमेंट्स, जे काही कंप्लायन्स तुम्हाला दिलेलं आहेत, ज्या काही त्रुटी आहेत, तर हे सगळं एका PDFमध्ये तुम्हाला सेव्ह करायचं आहे आणि ही PDF तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. जर कॅन्डिडेट, जर विद्यार्थी SC ST कॅटेगरीमधून बिलॉंग करत असतील तर अशा विद्यार्थ्यांकडे फक्त कास्ट सर्टिफिकेट हे आवश्यक आहे. जे विद्यार्थी OBC non creamy layer, त्याच्यानंतर NTB, VJA, non creamy layer आणि हे ह्या कॅटेगरीतील विद्यार्थी जर असतील तर अशा विद्यार्थ्यांकडे सुद्धा कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट असणं सुद्धा मॅन्डेटरी त्यांनी सांगितलेलं आहे. EWSमधून जर विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला असेल तर त्या विद्यार्थ्यांकडे EWS प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने SEBC या प्रवर्गातून जर विद्यार्थ्यांनी अप्लाय केला असेल तर त्या विद्यार्थ्यांकडे सुद्धा ते सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेयर असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जे फॉर्म तुम्ही भरलेले आहेत तर ह्या फॉर्ममध्ये काय काय जनरली क्वेरी आलेले आहेत ते आपण थोडक्यात बघूयात आणि त्याच्यावर सोल्युशन काय आहे तेही आपण बघूया. तर बघा, काही विद्यार्थ्यांना PG marksheet not uploaded, त्याच्यानंतर caste certificate not uploaded, non creamy layer not submitted किंवा not uploaded, SC ST विद्यार्थी असले तरीही विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर मागण्यात आलेलं आहे. मग इथे विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होत आहे, संभ्रम निर्माण होत आहे की SC ST category जी आहे ते हे नॉन क्रिमिलेयरच्या व्यतिरिक्त म्हणजे या प्रवर्गात येत नाहीत, मग यांना सुद्धा यांनी का मागवले आहे.
त्याच पद्धतीने जे विद्यार्थी कॉमर्स किंवा आर्ट्समधून PhD करू इच्छित आहेत तर अशा विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी याच्या आधी लागली नाही, मग आता हे डायरेक्ट मागत आहे, तर मग इतक्या इमिजिएट कसं आणायचं असंही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. त्यानंतर मार्क मेमो काहींना मागितलेला आहे ज्यांचं PG complete नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी. तर मित्रांनो बघा, हे सगळे जे काही क्वेरी आहे हे तुम्हाला आलेले आहेत. आता ते कशा त्रुटी दूर करायच्या आहेत त्याचंसुद्धा विद्यापीठाने तुम्हाला सांगितलेलं आहे की कंप्लायन्स जे आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर, ईमेल ID आणि फॉर्म नंबर टाकल्यानंतर एक कंप्लायन्सचं जे काही पोर्टल आहे ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव दिसेल, तुमचा प्रोग्राम दिसेल कुठला आहे आणि काय डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला देखील दिसणार आहे. आणि त्याच्यावर तुम्हाला काय कमेंट द्यायची आहे, समजा एखादं डॉक्युमेंट तुमच्याकडे नाही आहे तर ते का नाही आहे किंवा त्याच्यावर तुमचं एक्सप्लेनेशन काय आहे तर ते देण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी कंप्लायन्स बॉक्स ज्याच्यामध्ये 500 शब्दांचं लिमिटेशन दिलेलं आहे तर त्यामध्ये तुम्ही तुमचं म्हणणं मांडायचं आहे. तर हे मांडण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म विद्यापीठाने तुम्हाला दिलेला आहे. म्हणजे डॉक्युमेंट तर तुम्हाला अपलोड करायचेच आहेत, पण एखादं डॉक्युमेंट नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते मेन्शन करा, जेणेकरून विद्यापीठ त्याच्यावर बघेल आणि तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आता बघा, काही विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरीफाईड असा मेसेज आलेला आहे, मात्र तरीही प्रोव्हिजनल लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता विद्यापीठाला ईमेल करायचा आहे. मग याच्यामध्ये तुमचा प्रोग्राम, तुमचा फॉर्म नंबर, तुमचा ईमेल ID, तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि विद्यापीठाला तुमचं नाव प्रोव्हिजनल लिस्टमध्ये किंवा फायनल लिस्टमध्ये ॲड करण्यास सांगायचं आहे. तर हा जो काही महत्त्वाचा बदल जो आहे तो विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावा आणि विद्यापीठाला हे सांगावं. आता जे काही कंप्लायन्सेस आहे याच्यासाठी सुद्धा टाईम बाउंड विद्यापीठाने दिलेला आहे. तर काही महत्त्वाच्या तारखा मी तुम्हाला सांगतो ज्या विद्यापीठाने ऑलरेडी सर्क्युलरच्या माध्यमातून पब्लिश केलेल्या आहे. तर 10 सप्टेंबर म्हणजे काल दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी विद्यापीठाने प्रोव्हिजनल लिस्ट पब्लिश केलेली आहे. आता ग्रीव्हन्सेस जे आहेत, ग्रीव्हन्सेस तुम्हाला 10 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर 2024च्या दरम्यान संध्याकाळी 5:30 पर्यंत ह्या तुम्हाला टाकायच्या आहे. म्हणजे जे काही कंप्लायन्सेस, जे काही त्रुटी आहेत त्या त्रुटी कंप्लीट करण्यासाठी विद्यापीठाने तुम्हाला 2 दिवसाचा टाइम दिलेला आहे. 12 सप्टेंबर 2024 पर्यंत संध्याकाळी 5:30 पर्यंत तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करू शकणार आहात. आता रिसॉल्विंग, जे काही तुम्ही क्वेरी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावर पुन्हा जे काही विद्यापीठ तोडगा काढणार आहे ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर 13 आणि 14 सप्टेंबर 2024 रोजी तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, तुमचे जे काही ग्रीव्हन्सेस आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर एक्झाम्टेड जे स्टुडंट आहे, म्हणजे बघा जे नेट, सेट किंवा गेट क्वालिफाय किंवा MPhil qualify झालेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठाने पुन्हा सेकंड एक सर्क्युलर टाकलं होतं की आता अशा विद्यार्थ्यांना एक्झाम्शन देण्यात आलेलं आहे. सुरुवातीला मात्र सगळ्यांना फॉर्म भरायचे होते, सगळ्यांना परीक्षा पण द्यायची होती, पण विद्यार्थ्यांनी आंदोलन केले आणि मग विद्यापीठाने काहीतरी निर्णय बदलला आणि ह्या विद्यार्थ्यांना एक्झाम्शन दिलेलं आहे. तर अशा विद्यार्थ्यांची जी काही लिस्ट आहे ती सुद्धा 14 तारखेला म्हणजे 14 सप्टेंबरला पब्लिश होण्याची शक्यता आहे आणि 18 सप्टेंबर 2024 रोजी फायनल विद्यार्थ्यांची म्हणजे फायनल पेट परीक्षेसाठी इलिजिबल विद्यार्थ्यांची लिस्ट पब्लिश केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे जे काही बदल आहेत हे तुम्ही लक्षात घेतले पाहिजे आणि त्या पद्धतीने PhD entrance taste 2024साठी सामोरं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.